दुनियादारी या सिनेमानंतर सई, स्वप्नील आणि अंकुश अकरा वर्षांनंतर पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहेत. या तिघांचा एक नवा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या सिनेमाचा मुहूर्त पार पडला.
एक मिनिट नानू भाई, ready, hold hold, camera roll, camera camera rolling. Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha Nirvignam Kuru मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Ganpati Bappa Morya. Mangalmurti. Morya.
All the best everyone, all the best.
या सिनेमाची पूर्वतयारी सध्या सुरू आहे. संजय जाधव या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, तर स्वाती खोपकर, अमेय खोपकर, नानूभाई जयसिंघानी आणि निनाद बत्तीन यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटाचे नाव आणि चित्रपट कधी येणार याविषयी अजून कोणतीही घोषणा झालेली नाही, पण या तिघांना एकत्र पाहून दुनियादारी टू येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. दोन हजार तेरामध्ये दुनियादारी हा सिनेमा रिलीज झाला होता. या सिनेमाने आणि सिनेमातील गाण्यांनी प्रेक्षकांना वेड लावलं होतं. सई, स्वप्नील आणि अंकुशच्या या सिनेमातील भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडल्या होत्या. त्यामुळे या सिनेमाचा सिक्वेल आला तर चाहत्यांसाठी ते खूप मोठं सरप्राईज असेल. तुम्ही किती उत्सुक आहात दुनियादारी टू पाहायला? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.